जालना लोकसभेची रणधुमाळी जालना लोकसभेचं जन्मदिनचं कौल पुण्याच्या बाजूने महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज डे आज वेगळी पळगा आहे ती जाऊन नागरिकांशी चर्चा करून घेतला आढावा चला तर पाहूया नागरिकांची प्रतिक्रिया कर खासदार म्हणून आपण कोणच्या नावाला प्रसिद्धी देणार <coughs> जालना जिल्ह्यातून भाविक खासदार म्हणून रावसाहेब पाटील दानवे यां यांचीच हवा राहणार आहे त्यांनाच उमेद म्हणजे निवडून देणार आहे आम्ही त्यांनाच त्यांच्या कामावर तुम्ही किती किती त्यांच्या कामावर आणि माननीय मोदी साहेब या दोघांच्याही कामावर आम्ही शंभर टक्के समाधी नाही कारण देशाचा विकास उरला ज्या महिलांच्या समस्या आहेत त्याचंही निवारण होतंय प्रत्येक घरोघर गर स्वच्छतागृह बांधण्यात येत आहेत शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना चालू आहेत अजित पवारवर तीनशे सत्तर हजार कोटीचा घोटाळा सिंचन घोटाळा अजित पवार किरीट सोमाय बिचारा त्यानं एवढा वरडा सत्तर हजार कोटीची फाईल काढली तो तळ्यात या तळ्यातलं पाणी या भाज्या केलं आणि आता यायला तो शिंदे घातला तो शिंदेवर इडीची केस सगळ्याच्या मागे इडी आव या जालन्या जिल्ह्यात तर असं रावसाहेब दाणेच्या विरोधात बोललो की एक माणूस झाला बाहेरच येत नाही आणि ते नांदेडचा अशोक चव्हाण त्याच्या बापाला मुख्यमंत्री केलं त्याला मुख्यमंत्री केलं का आता त्याला पंतप्रधान करायचं होतं का विकास तेव्हा विकासासाठी मी भाजपकडे गेलो मग तो नेमका नांदेडचा ते विकास केला की या मुख्यमंत्री असून विकास काय केलं माहितीये का इथं प्रत्येकाला रायसन फुकट दिलं त्याच्यानंतर आयुष्यमान भारत कार्ड आहे श्रमिक कार्ड काढे आणि एवढ्या योजना काढ्या लोकांना सुद्धा आता तुम्हाला सांगता ऑनलाईन योजना आहे एखादा योजना माहित नाही कारण मोदींच्या एवढ्या योजना काढ्या ते ऑनलाईन आहे आता असं काही नाही योजना आली मिक्सर घालतो तसं काहीच नाही प्रत्येकानं ऑनलाइन करणं हे ऑनलाईन केलं शेवकरला काहीच भेटणार नाही आता नेर पगार आपल्याला दोन हजार होत्या आता वीस पंचवीस हजार पगार झालो काही नेर झालो काही झाल्या हे आमदार स्वतः पुढे तयार केल्या पुन्हा उद्योग महिला एस एसटी मध्ये आतापर्यंत कोणाला वाटलं का पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के नळाला पाणी जल जेवण मिशनचं काम मी नंबर एक काम झालं आपल्या गावामध्ये हे आपल्या गावात